सागर, झाली का तुझी झोप? हा, आंघोळ लवकर करायची आज, हा? बरं का?
बटर बटर आणलं सकाळ.
हा, बटर आणले हा.
कुणाला कुणाला काळजी काय?
त्याला बघा बटराची काळजी. हा, कोणाला काय याची काळजी बघा. सागर बनगडेने आज लवकरच उठाची हजेरी लावली हा. तर चालली आता अर्चनाच्या इकडं देवपूजेची तयारी.
आता बुगलं ठेवून घेतले, आता पाणी ओतून घेणार आहे त्यात. आता पाणी ओतलंय, आता पाणी वाईट चांगले उकळी येऊन देणार आहे आणि मग डाळ शिजाय घालणार आहे. डाळीला आहे ना तेल लावून घेणार आहे, म्हणजे ओतलं जात नाही. तोवर इकडं पाणी पण कडलं, टाकून घेणार आहे. आता डाळ शिजाय घालून घेतल्या तवर पीठ मळून घेणार आहे. मीठ पण टाकून घेणार आहे पीठ.
बायो होती बायो.
आता चांगला उंडा मळून घेतला, आता डब्यात ठेवून घेणार आहे.
झाली का बाजून?
चालल्या चालल्या तर
हा ही बारक्यांना पण सकाळचाच पाजावं लागते, दुधाचा गोड द्यावा लागतो होय म्हणा.
हा. तर डाळ शिजली का बघून घेणार आहे. मस्त मऊ मऊ डाळ शिजली आता मस्त. आता उतरून घेणार आहे आणि मग आता भात घालणार आहे तर चुलीत भात शिजन
सागर पण चुलीला जाळ घालतोय बघा.
घालतोय ना आता आपल्या आंघोळीच्या पाण्याला.
हा झाले सागर आंघोळ? तर सागरला चाललंय पावडर हे लावून घ्यायची.
धर.
आता मेंढराची पण वाघर सोडली आणि किसन बाणाय जरा मेंढरा घेऊन गेले ते नाश्त्याला, येतील थोड्या वेळामध्ये.
आता या आमटीसाठी कांदा भाजून घेणार आहे चुलीत. आता आमटीचं भाजून घेणार आहे. आता हे खोबरा काढून घेतलाय, धन बडी, थोडस तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ, मिरच्या घेतल्या ते, आणि हे आपलं सौद्यातलं सामान घेतलंय थोडस, ते भाजून घेणार आहे. आता तेल टाकणार आहे थोडस.
त्याच्यातच वाटायला लागल.
डाळ टाकून घेणार आहे हरभरे, तांदूळ टाकून घेणार आहे आता. हा
दिवस पण उगावतोय, दिवस उगावच्या आता अर्चनाने सगळं निमार्ध काम केलं.
ते सगळं मिक्स टाकणार आहे. आता हे धन बडी आणि आपलं सौद्याचं सामान ते भाजून घेतलं, ते पण काढून घेणार आहे आता. आणि ह्यो कांदा एक चुलीत टाकला होता, ते पण मस्त भाजलाय. हो गुळ तर कसला नाही बरं. आता गुळ टाकून घेणार आहे पूर्ण आणि थोडस मीठ टाकून घेणार आहे. गुळवणी बी चांगलं करतंय या, तर दुसरं काम करून घ्यावं म्हणलं. आता गुळवणी चुलीवर ठेवून घेतलं या. आता आमटीचं भाजून घेतलेलं वाटून घेणार आहे. आता दिवस पण आलाय उगून, मेंढ्या उठाय उठायचा टाइम होईल, पटापटा स्वयंपाक करून घ्यायचा. आता हे सगळंच एकदम वाटणार आहे आणि खोबरा आणि लसूण सेपरेट वाटणार आहे. आता सगळं वाटून झालंय. आता मेंढ्या आल्या तर कोकऱ्यांना पीठ चारायचं या आणि पीठ चारून मग परत इथलं काम बघायचंय दुसरं बाकीचं. आता आमटीचं वाटाणे वाटच तर चांगलं गुळवणी पण कडलं. आता उतरून घेणार आहे खाली ना आमटी कढाय घालणार आहे.
अ, व- व- मिरा आली माघारी आणि मग वहिनी गेली धुवायला. मग बसतोय जरा घरी.
आता बुगलं ठेवून घेणार आहे चुलीवाना आमटी कढाई घालणार आहे. कढीपत्ता आहे ते पण टाकून घेणार आहे त्यात, आणि ही जिरे आहे ती पण टाकून घेणार आहे, आणि हे खोबरा आणि लसूण आहे ते पण तळून घेणार आहे त्यात. हळद पण टाकणार आहे आपल्या एक दीड चमचा टाकणार आहे अंदाजाने. ही येळवणी आहे ते ओतून घेणार आहे त्यात. हे वाटाणे हे ज्या गिटुळ्या तशाच राहते म्हणून आपलं पाण्यात खलवून टाकणार आहे त्या वाटणाच्या. आता हे मीठ टाकून घेणार आहे त्यात, मीठ काय टाकलंच नव्हतं. कोथमीर आता चिरून घेतली ती टाकून घेणार आहे त्यात. थोडीशी वाटली पण आणि थोडी चिरून टाकली. चांगला जाळ लावणार आहे आणि तिला कडा कडा कडून देणार आहे त्या आमटीला. तवर पुरण वाटून घेणार आहे. आता सगळं झालं वाटून, वाटच तर आमटी पण कडले. आता उतरून घेणार आहे.
मग आहे ना तयारी पोळ्यांची?
आहे आहे.
आ उद्या
आज पोळ्या, उद्या मटण, हा उद्या किंक्रात, आज संक्रांत, आज पुरणपोळी नाही सागर.
होय, उद्या किंक्रात. <laughs> तर चालली अर्चनाची मस्त बाकी तयारी.
बासन बाळा
पाट नाही आलता काय?
हा, पाटा न्यायला आलतो.
<laughs> बर बर.
पुराण पुराण वाटायचं, आमटीचा वाटायचा मटेरियल.
हा हा
पाट्या व्हायचं म्हणलं बारीक होतं या.
बारीक होता.
लोक मिक्सर मध्ये करतात, आपण पाट्या वाटतो.
हे पाटच मिक्सर आहे आपला.
हा, पाट्याचा मिक्सर आहे,
आता बघा एका खसक्यात बारीक होत या.
गावठी आहे पुन्हा.
आता काय बोलायचे मग तू आता आता काय करते?
एक जर खसका मारला तर बारीक होत. भजे काढते भजे.
भजी काढते का?
हा, कांदा चिरून घेतला या. आता आपल्या का काय कोरडं आहेत का पापड आहे का काय आहे तवा.
तर आता मारुतीचं पण मस्त बाकी चाललंय. देव पूजून घ्यायचं. त्यांचं देव वाड्या संगच असतात. आमचं गाव आहे तिकडं घरी राखायला. तर हे देव मस्त बाकी पूजून घ्यायला लागतात आपल्याला प्रत्येक सणाला, जे आपलं पारंपरिक सण आहेत. हे सगळं आपलं कुळदैवत आहेत. बिरोबा, खंडोबा, वाडजाय, बाळूमामा, सगळ्या देवाला आपल्याला प्रत्येक सणाला
बाळू बाळू मामा एवढं ते.
नैवेद्य जाऊन घ्यायला लागतो.
उभा कर की, अरे फोन नाही का चप्पल?
इकडे यासाचं पण मस्त बाकी चाललंय वाटून गाठून. आता आमटी बनवायची. इकडं ह्यांचा स्वयंपाक चाललाय, तिकडं आमचा स्वयंपाक चाललाय मस्त बाकी. बोलते का नाही आनंद? आनंद बा इकडं बघ. अ झाली का तुझी आंघोळ? अय हा
आली गुंगी, गुंगी आली आनंदाला.
गुंगी आली ना झोपाची. तिकडं त्यांच्या बिराडावर गेलो होतो. तर आरच्यांचं इकडं चाललंय मस्त बाकी भजी बनवायची.
मी एक खाल्लं मी.
मग
चाललंय ना आता भजी बनवायचे.
होय
हा, तुम्ही गेला तिकडं त्यांच्या बिराडाव तर म्हणलं बनवून घ्यावं.
मस्त बाकी चुलीवरची भजी.
खाकी एक खाकी एक चांगलं आहे.
हा
देवाला निवाद दावायचा बाळा.
मी तुकडा खाल्ला त्याचा.
आता सगळं झालं तयार. आता तवा ठेवून घेणार आहे. पीठ पण सकाळी आपली डाळ शिजाय घातल्यावर मळून घेतलं होतं, चांगलं भिजून निघले. त्याला थोडस चोळून घेणार आहे.
म्हणजे अन्य बोलले.
थोडस पहिल्यांदा थोडसच भरून बघणार आहे आणि जसं जसं खपन पुराण तसं मग भरत जाणार आहे हुंड्यात.
आय पाणी.
थांब.
गावली की नाही गोडी?
गुढी गावली तिकडं खाली पार लय दमलो इकडं खाली आका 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 आखी नदी चालली शिकुडीची साईड आखी चालली.
असं ना,
वहिनी म्हणली इकडं गुढीच नाही तर. मग मी गेलो इकडं बघायला, वाडा जायच्या आधी गुढीच गेली. <laughs>
गोडीच त्या वाटेने पुढे गेली ना, वाडा जायचा तिकडं.
हा वाडा जायचं ती गुढीच चरून आधी व- व- रान बघायला गेली गुढी. बाप्पू पांडुरंग पांडुरंगला काही काम नसतं, जावायचं पांडुरंगला घेऊन आली तिकडे. अरे बाबा जागा बघायला. काय
अर्चनाने मस्त बाकी पहिल्या पोळीचं उद्घाटन केलं. किती पोळ्या करायला लागतील?
आता काय मग खात्यान नेमकं खात्यान दोन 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 सगळ्याला.
किती वाजता उठून सुरुवात झाली?
झाली की चार वाजता, चार वाजता.
हा मस्त बाकी देवाला आता निवद दावून घ्यायचं आहे. तर चाललंय अर्चनाचं निवद काढायचं.
मग आता बसायचं ना जेवायला.
जेवाय बसायचं ना, जेवाय बसायचं.
हा
बरं आप्पाला बोलवायचं, आप्पा अजून याय ना कसं काय.
आज संक्रांतीच्या सणाच्या धनगरी पद्धतीच्या पोळ्या, आमटी भात,
मग
भजी पण बनवलं त्या अर्चनाने. चालले वाढायचं.
सागर तुला दूध देऊ का?
मला नाही आवडत तो दादा.
नाही
हो चालेल.
आमटी आली.
त्यांची कशी काय आमची कशी काय असे मग त्या आमटीचा कळतो आपल्याला अनुभव बनवलेला नाही जेवायला.
नाही ते
नाही पोर आहे ना तिथं.
हे असं एकामेकाच्या बिराडावर देवाणघेवाण चालतं, कालवणाचं पिठा मिठाचं. <laughs> अगदी अर्चनाने आज मस्त बाकी मकर संक्रांतीचं पोळ्याचं जेवण बनवलंय, आमटीन भाताने भजी पण काढले ते मस्त बाकी. तर बसतोय जेवाय जेवाया आता देवाला पण निवद दावून घेतला आणि नंतर जेवाय बसलोय आम्ही. अगदी अर्चनाने आजचं पोळ्याचं जेवण अगदी मस्त बाकी बनवले.
अरे खरंच आमटी झाली, एक नंबरच आमटी झाली बाबा.
सागर कशी काय भजी लागते? हा अशीच का? कशी कशी? <laughs>